नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बार्टी, RT, TRTI आणि महाज्योती या संस्थांतर्फे विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळणार आहे, सोबत स्टायपेंडसुद्धा मिळणार आहे आणि त्यासंबंधीची MPSC गट ब व गट क हे जे नॉन गॅझेटेड अराजपत्रित आहे या संबंधीची जाहिरात आलेली आहे आणि त्याचे अर्जसुद्धा प्रोसेस सुरू झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, या संस्थांमार्फत जे बार्टीचे विद्यार्थी आहेत महाज्योतीच्या अंतर्गत येतात किंवा RT आणि TRTI यांच्या अंतर्गत येतात, या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र राज्यसेवा गट ब गट क अराजपत्रित non gazetted group B group C या ज्या परीक्षा आहे स्पर्धा परीक्षा, या परीक्षा पूर्व प्रशिक्षण हे मोफत मिळणार आहे. त्याच्यासंबंधी माहिती आपल्या विविध व्हिडिओमधनं याच्या अगोदरही तुम्हाला दिलेली आहे आणि विद्यार्थ्यांना या स्कॉलरशिपच्या अंतर्गत स्टायपेंडसुद्धा मिळणार आहे. ओके, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, याचे सगळे डिटेल जे आहेत बार्टीच्या वेबसाईटवरतीच म्हणजे barti.maharashtra.gov.in याच्यावरती तुम्हाला मिळणार आहे. ओके, आणि विद्यार्थी मित्रांनो, कुठल्या कॅटेगरीसाठी कोण विद्यार्थी पात्र आहेत आणि कोणत्या संस्थेमार्फत त्याला स्टायपेंड मिळणार आहे किंवा स्कॉलरशिप मिळणार आहे ते पण जाणून घेऊया. या सगळ्या इथे मी मेन्शन केलेल्या आहेत, पण आता जसं मी सांगितलं की गट ब गट क साठी त्याच पर्टिक्युलर संस्था त्या देणार आहेत. TRTI ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, SC category schedule caste कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी बार्टी ही संस्था आहे आणि शेड्यूल कास्टमधीलच जे मातंग कम्युनिटी आहे त्या विद्यार्थ्यांसाठी या वर्षीपासनं RT म्हणजेच Annabhau Sathe research and training institute यांच्यामार्फत स्कॉलरशिप मिळणार आहे. ओके, जे विद्यार्थी OBC, VJ, NT, SBC साठी आहे त्यांच्यासाठी महाज्योती ही संस्था आहे आणि मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी अशा विद्यार्थ्यांसाठी सारथी संस्था आहे. ओके, आता जे गट ब गट क साठीचे जे प्रशिक्षण आहे ते जे आहे विद्यार्थी मित्रांनो बार्टी, महाज्योती, RT आणि TRTI या कॅटेगरीसाठी हे प्रशिक्षण असणार आहे. ओके, अपडेटसाठी आमच्या सोबत राहा. सगळ्यात महत्त्वाचं की हे जी स्कॉलरशिप आहे ही मिळणार आहे, पण त्याच्यासाठी निकष काय आहेत, पात्रता काय आहेत, तर या पद्धतीने त्याची प्रोसेस असणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर तुमची एक कॉमन एंट्रन्स टेस्ट होईल, CET ज्याला म्हणतो आपण, आणि त्याच्या रिझल्टच्या आधारावर तुम्हाला अलोकेशन होईल. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला प्रिफरन्स द्यायचे आहेत इन्स्टिट्यूटचे आणि त्यानंतर तुम्हाला एक इन्स्टिट्यूट अलॉट होईल.
त्या इन्स्टिट्यूटला अलोकेशन झाल्यानंतर तुमची कागदपत्र पडताळणी होईल, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. आणि त्यानंतर आता गट ब गट क साठी 6 महिन्याचा हा कोचिंग असणार आहे. 6 महिन्याच्या कोचिंगच्या दरम्यान तुमचे जे काही पात्रता आहे, म्हणजे अटेंडन्स असेल, टेस्ट असेल, याच्या पात्रतेवरती निकषावरती तुम्हाला स्टायपेंड मिळणार आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, ही प्रोसेस आहे. कॉमन एंट्रन्स टेस्ट सगळ्यांसाठी कॉमन असल्यामुळे त्याची तयारी करण्यासाठी फक्त 1 रुपयामध्ये आपल्या अकॅडमीच्या ॲपमध्ये तुम्ही जाऊ शकता. तिथे 1 रुपयामध्ये ही बॅच परचेस करू शकता, जी बॅच तुमची संपूर्ण तयारी करून घेईल, तुम्हाला मार्गदर्शन करेल CET crack करण्यासाठी. ओके, आणि जर त्याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर आपला IVR क्रमांक 788 781 1411 याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंकसुद्धा दिलेली आहे गुगल फॉर्मची. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्ही तो गुगल फॉर्म भरून द्या, आमची टीम जी आहे ते तुम्हाला कम्युनिकेट करेल. विद्यार्थी मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला जास्त इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल, माहिती उपयोगाची वाटली तर तुमच्या 5 मित्रांना, गरजू 5 मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू